MUMBAIतील पदवीधर मतदार आणि शिक्षक मतदार हा शिवसेनेच्या पाठीशी उभा राहील. उद्यापासून महाराष्ट्रातील विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होत आहे. या सरकारच्या निरोपाचं हे अधिवेशन असणार आहे. उद्यापासून मी तिथे असणार आहे. उद्यापासून खोके सरकारच्या निरोपाचं अधिवेशन सुरू होत आहे. माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की ज्या मतदारसंघासाठी मी निवडणूक लढवतो त्या मतदारसंघाचे मतदार हे माझे सर्वेसर्वा ठाकरे कुटुंब आहेत. हे सगळे मतदार आहेत आणि सर्व ठाकरे कुटुंबियांची मतं उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य तेजस ठाकरे या सगळ्यांचं मत हे आज ठाकरे कुटुंबाच्या वतीने देण्यात आलेलं आहे. माझ्यासाठी आज आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. मधल्या दिवशी मतदान होतंय, लोकांना ऑफिसला जायचं असतं. निवडणूक आयोगाला आम्ही वारंवार सूचना करतो, अशा दिवशी शासकीय सुट्टी असते, पण खाजगी नोकरीवाले मतदान कमी असतात. आयोगाने मोबाईल नंबर नाही म्हणून मतदाराचा फॉर्म रिजेक्ट केला. या काही गोष्टी आहेत त्या आम्ही निवडणुकीच्या नंतर बघू. तपास चालू आहे. माझी तक्रार आशिष शेलार यांनी खोडून दाखवावी. किरीट सोमय्या यांचं नाव गायब आहे, त्यांनी देखील तक्रार केलेली आहे. मी आत्मविश्वासाने सांगतो, निवडणूक मी जिंकणार.
उद्यापासून महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं हे अधिवेशन सुरू होत आहे. या सरकारच्या निरोपाचं हे अधिवेशन असणार आहे, म्हणून मी उद्यापासून तिथे असेनच, तेव्हा आपल्याशी वेळोवेळी बोलेन. उद्यापासून खोके सरकारच्या निरोपाचं अधिवेशन सुरू होत आहे, त्याच्यामुळे उद्यापासून आपण बोलू. आणि एकूण ही या मतदारसंघाची जर का परंपरा पाहिली तर MUMBAIतला पदवीधर मतदार आणि यावेळेला शिक्षक सुद्धा हा शिवसेनेच्या पाठी उभा राहील याची मला खात्री आहे.
माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की ज्या मतदारसंघातनं मी निवडणूक लढवतोय त्या मतदारसंघाचे मतदार हे माझे सगळं सर्वसर्वा आमचे ठाकरे कुटुंबीय आहेत, हे सगळे मतदार आहेत आणि सर्व ठाकरे कुटुंबियांचं मत उद्धव साहेब असतील, रश्मी असतील, आदित्यजी असतील, तेजसजी असतील, या सगळ्यांचं मत हे आज ठाकरे कुटुंबियाच्या वतीने देण्यात आलेलं आहे.
ती नाही, खालती घ्या ना.
माझ्यासाठी फार आनंदाचा क्षण आहे आणि अभिमानाचा क्षण आहे.
मतांची टक्केवारी काहीशी कमी झालेली पाहायला मिळते आहे, कमी मतदान.
साहजिक आहे की मधल्या दिवशी मतदान होतंय, लोकांना ऑफिसला जायचं असतं, त्यामुळे टर्नआउट ह्याचा थोडासा कमी असतो आणि निवडणूक आयोगाला आम्ही वारंवार सूचना करतो की अशा दिवशी, कारण आज बघताय की 2 तासाचं कन्सेशन देखील जे द्यायचं असतं प्रायव्हेटमध्ये, हे प्रायव्हेटमधलं कन्सेशन कोण प्रायव्हेटचे मानत नाहीत आणि त्यामुळे लोकांना कामावर जाणं म्हणजे नोंदणी करून देखील कामावर जाणं अपरिहार्य असतं. शासकीय सुट्टी असते, परंतु प्रायव्हेटमधले लोक जास्त जे मतदान करतात ते ह्या निवडणुकीला त्यांच्या स्वतःच्या जॉबमुळे काही लोक येऊ शकत नाही. त्याच्यातली काही मतं सापडलेली आहेत, काही मतं आली आहेत, काहींची कारणं त्यांनी अगदी अशी दिलेली आहेत की मोबाईल नंबर नाही म्हणून फॉर्म रिजेक्ट केला. मोबाईल नंबर हा फॉर्म रिजेक्ट करायचा क्रायटेरिया असूच शकत नाही.
काही तर शिक्के आहेत, रिसिप्ट आहे आमच्याकडे, फॉर्म गहाळ आहे. अशा ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी आता निवडणुकीच्या नंतर आम्ही बघू. परंतु आता जे मतदान झालेलं आहे, जी लिस्ट आलेली आहे, या पूर्ण याचा आत्ता तपास चालू आहे. अजूनही ते शोधतायत. आता मला माहित नाही ते कुठल्या निवडणुकीला ती यादी आणणार, परंतु अजूनही त्यांचं काम चालू आहे असं ते सांगतायत. मग माझी तक्रार आशिष शेलारने खोडून दाखवावी. आज किरीट सोमय्याचं नाव गायब आहे, आशिषने ते शोधून दाखवावं. किरीट सोमय्याने देखील तक्रारी केलेली आहेत. म्हणजे थोडक्यात काय की ही नावं गहाळ करणं किंवा होणं, आज किरीट सोमय्याचं नाव मला तर वाटतं बीजेपीने स्वतःहून गायब केलं असावं, कारण त्याचा मतदानावरती वाईट परिणाम होऊ शकतो म्हणून केलं असावं. पण आमची तर चांगली नावं सगळी जी आहेत ती गायब केलेली आहेत. मी 100% आत्मविश्वासाने लढलोय. शिवसेना, शिवसैनिक आणि पदवीधर मतदार यांच्या जोरावर मी निवडणूक लढतोय आणि मी जिंकणार. मी आता फक्त माझ्या पदवीधर मतदारसंघाबद्दल सांगू शकतो, कारण आज माझं सगळं लक्ष त्याच्या.